नमस्कार मित्रांनो, शिंदेचे स्वबळ ही भाजपाची स्ट्रॅटेजी काय आहे ही खेळी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. 2017 मध्ये राज्यात महायुतीचं सरकार असताना मुंबई महापालिका निवडणुका शिवसेना आणि भाजपाने स्वतंत्र लढवली होती. महापालिकेत 25 वर्ष हातात हात घालून असलेली युती एकमेकांच्या समोर उभी राहिली होती. महापालिकेतले शिवसेनेचे मानेवरचे जोखड भाजपाने मोठ्या हिमतीने उतरवले आहेत. तसेच जोखड आता पुन्हा हाताने मानेवर भाजप ठेवणार का, हे आगामी राजकारणातले मोक्याचे वळण ठरणार आहेत. भाजपाच्या मानेवर शिवसेनेचे वेताळ बसले आहेत, त्याला टिचकी मारून दूर करणे महापालिका निवडणुकीसाठी तर भाजपाच्या हिताचे ठरणार नाहीत, हे ओळखून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने हातपाय पसरवण्यास सुरुवात केली आहे. मात्र मुंबई महानगरपालिकेवर झेंडा फडकवण्यासोबतच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या आव्हानाचा पूर्ण निकाल लावणे हे देखील भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेसमोर आव्हान असणार आहेत. स्वबळावर लढवण्यासाठी मनगटात ताकद लागते, हे बाळासाहेबांच्या 99 जयंतीला एकनाथ शिंदे यांनी केलेल्या विधानाकडेही पाहण्याची आवश्यकता आहे. हेच स्वबळ शिवसेना शिंदे गटही आजमावण्याच्या दाट शक्यता आहेत. त्याच दिशेने भाजप आणि शिवसेनेला शिंदे गटाचं नियोजन सुरू आहे. विसर्जित झालेले मुंबई महापालिकेत शिवसेनेचे 84 तर भाजपचे 82 नगरसेवक होते. त्यापैकी शिवसेनेकडील 84 पैकी 40 नगरसेवक शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. शिवाय 20 माजी नगरसेवक देखील शिंदे गटाकडे आले आहेत. 60 ते 62 जागांवर शिवसेना शिंदे गटाने आताच उमेदवार तयार झाले आहेत. येत्या काही दिवसात त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. नगरसेवकांची ही ताकद घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजपसोबत जागा वाटण्याची बोलणी करतील, पण मुंबईत सर्वाधिक आमदार निवडून आलेले शिंदे यांना सोबत घेण्याचे भाजप टाळण्याची शक्यता अधिक आहे. शिवाय ठाकरेंना रोखण्यासाठी शिंदेंनी स्वतंत्र आव्हान उभे केल्याचा फायदाही भाजपाला होऊ शकतो. असेही स्ट्रॅटेजी म्हणून भाजप शिवसेनेला स्वतंत्र लढवण्याची दाट शक्यता आहे. भाजपातील एका वरिष्ठाने यामागचे दोन कारणे स्पष्ट केली. गेल्या 25 वर्ष भाजप आणि शिवसेना महापालिकेत एकमेकांवर अवलंबून राहिली. मात्र 2017 मध्ये राज्यात सत्तेत असताना हे दोन्ही पक्ष वेगवेगळे लढले. त्यावेळी थोडक्यात भाजपाच्या हातातून महापालिका गेली होती. मुंबईत विधानसभेत भाजपाच्या 15 जागा निवडून आलेल्या असताना आता मागे वळून पाहण्याची गरज नाही. मुंबईत काँग्रेसचे आव्हान 2 ते 3 विधानसभा मतदारापुरतेच आहे. ठाकरे गटाला रोखण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचा वापर करता येईल. त्यासाठी शिंदे गट स्वतंत्र लढला तर त्या दोघांच्या लढाईत भाजपाचे नगरसेवक निवडून येईल. शिंदे गटासोबत निवडणुकीनंतर युती करण्याचा मार्गही त्यांनी मोकळा राहील. या व्यूहरचनेवर भाजप आणि शिंदेमध्ये सुद्धा विचारमंथन सुरू असल्याचं समजते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या नसल्या तरी पुढील 3 ते 4 महिन्यात त्या होण्याच्या शक्यता वर्तवली जात आहेत.
त्याच दृष्टीने सर्व राजकीय पक्ष कामाला लागलायत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंतीनिमित्ताने शिवसेनेचे दोन्ही मेळाव्यातील उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या भाषणाचा रोखही त्यांच्या त्याच दिशेने होता. एकनाथ शिंदे यांनी यावेळी उद्धव ठाकरे यांना डिचकवण्याची संधी सोडली नाही. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.